हाय नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त आहेत का? तर काय चाललंय म्हणचाल काम, तर काम आता काम करूनच बसले. मसाला सगळा पाच आपला सात किलोचा आज मी मसाला भाजलाय, त्याच्यामुळं कंटाळा आलाय, शांत बसले. आता मसाला बारीक झाल्यावर तुम्हाला कसा आहे ते सांगते, आपला मसाला कसा आहे ते दाखवणार आहे. तर हे आपला मी ट्रायसाठी हे आपला कांदा लसूण मसाला असतो ना, तसं केलाय आपला घरगुती. तर कुणाला पाहिजे असेल तर नक्की कांदा लसूण मसाला आपला असा ऑर्डर करा. एक नंबर आपला चवीला लागतोय बरं का, मी स्वतः बनवलेला आहे, त्याच्यामुळं असा म्हणजे भाजी टाकाय पण चांगला आहे आणि आपला ताटाला तोंडी लावाय पण चांगला आहे. त्याच्यामुळं असा आपला कांदा लसूण मसाला पण एकदा नक्की आपल्या अथर्व मसाल्याचा घेऊन बघा. आपल्या स्वतः ताईने बनवला आहे, त्याच्यामुळं तुम्हाला नक्कीच सगळे मसाले सगळे स्वतः मीच बनवते घरगुती स्वच्छ निवडून, त्याच्यामुळं बिनधास्त ऑर्डर करा. वातावरण आज ऊन, आज दिवसभर ऊन होतं, वातावरण असं आहे. मिरच्या ही चांगल्या वाळल्या काल काल पण. आणि हे असं आपले मसाले आहेत, तुम्हाला पुढल्या कॅमेऱ्याने दाखवते. हे आपले मसाले आहेत. आपला हा मालवणी मसाला आहे, बघा असा आहे, स्वतः मी बनवलेला आहे. आणि हे आपला काळा मसाला मस्त असा झणझणीत चविष्ट घरगुती पद्धतीने बनवलेला आहे आपला मसाला अथर्वचा. हे असे आपले मसाले आहेत आणि आपले खडे मसाले सगळे, कोणाला जसं पाहिजे तसं असते आपल्याकडे. आणि हे आपले ड्रायफ्रूट्स सगळ्या प्रकारचे. आपल्या दुकानाचा पत्ता सांगते एकदा. हा आहे आपला बारामती बारामती इंदापूर रोड, चिखली फाटा, लासुर्णे. एकदा नक्की विजिट द्या. आणि इथे आपल्या दुकानाच्या अलीकडं चायनीजचं दहा चायनीजचं पण आहे. आणि असं आपलं दुकान अथर्व मसाले लिहिलेला आहे. आणि इथं आहे ना आपला पेट्रोल पंप, म्हणजे एच पीचा पेट्रोल पंप आहे, त्याच्यासमोर आपलं दुकान आहे. त्याच्यामुळं नक्की विजिट करा आपला अथर्व मसाल्याला. आणि सगळे आपले घरगुती मसाले, अथर्व मसाले सगळे एकदा ट्राय करून बघा. सगळे मसाले आपल्या घरगुती पद्धतीने बनवलेले सगळे असे नॅचरली असतात, है की नाही? बोलते का?
हे असे आपले मसाले आहेत. हे असे सगळे आपल्या सगळे आपल्या अथर्वचे सगळे मसाले एकदा घेऊन बघा, तुम्हाला नक्कीच घेतल्याशिवाय कळणार नाही. आणि ताईने आपल्या कसे मसाले बनवलेत असे स्वच्छ निवडून सगळीकडं, आणि आपली घरी जशी चव आपण घरी जसं खातो तसं आपल्याला भेटणार. त्याच्यामुळं एकदा नक्की आपल्या अथर्व मसाल्याला भेट द्या.
निवडलेल्या मिरच्या, बेडगी मिरची.
हा, ते सगळं असतंय. निवडलेली मिरची, बेडगी, चांगल्या क्वालिटीचा आपला खडा मसाला. हे महाग तुम्हाला बघ बघताय सगळे मसाला आपले खडे मसाले पण तसेच एकदम छान क्वालिटीचे. त्याच्यामुळं बिनधास्त ऑर्डर टाका. आपण जसे घरी करतो तसेच आपले सगळे मसाले, धना पावडर, ते धना पावडर
धना पावडर सुद्धा घरगुती.
ती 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 आपल्या अथर्वची ही अशी धना पावडर ही आपल्या अथर्व मसाल्याची
घरगुती पद्धतीने.
स्वतः मी बनवली आहे. स्वच्छ ही असं एकदम बारीक मस्त आपल्या जेवणाला चव आणणारी अशी धना पावडर पण आहे आपल्या अथर्व मसाल्याची. कोणाला पाहिजे त्यांनी नक्की सांगा. आपला नंबर आपला नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस त्र्याहत्तर त्रेसष्ट या नंबरवर ऑर्डर करा आणि सगळे अथर्व अथर्व मसाले एकदा घेऊन बघा. तुम्हाला नक्कीच सगळे मसाले सगळे अथर्वचे सगळेच मसाले तुम्हाला नक्की आवडणार. एकदा घेऊन बघा, घेतल्याशिवाय कळणार नाही कसे आहेत मसाले. नक्की तुम्हीच सांगायचं, फोन करायचा आणि कुणाला पाहिजे त्यांनी व्यवस्थित पत्ता आपला द्यायचा. तुमच्या घरी आपला मसाला येणार, काही काहीच प्रॉब्लेम येणार नाही. त्याच्यामुळं टाकाव आणि कसा वाटतो व्हिडिओ सांगा मग. बाय सगळ्यांना.
कमेंट.
कमेंट.